आजचा विषय थोडासा वेगळा राहणार आहे का आपण आरोग्यपूर्ण जीवन जगत असताना ध्यानधारणा, योगधारणा केली पाहिजे. आणि जे पण पेशंट्स पॉझिटिव्ह राहतात, आम्ही आजपर्यंत जो अनुभव घेतला आहे, जे पण पेशंट त्यांच्या अवतीभोवतीचं वातावरण हे पॉझिटिव्ह ठेवतात, स्वतः पॉझिटिव्ह राहतात, बोलताना, चालताना, फिरताना पॉझिटिव्ह वागतात, अशा पेशंट्समध्ये जे आजार आहेत हे झटकन पटकन बरे झालेले आपल्याला दिसून येतात. बरेचशा लोकांची मानसिकता ही निगेटिव्ह आम्हाला दिसून येते आणि या निगेटिव्ह मानसिकतेतून त्यांचे आजार हे कधीही न बरे होणारे असे जटिल आजार बनून जातात. तुम्हीच तुमच्या बॉडीमध्ये आमूलाग्र असे बदल घडू शकतात. असे फार रिसर्च पेपर अवेलेबल आहेत मार्केटमध्ये का तुम्ही ज्यावेळेस ते सर्च करून पाहतात का मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, एखादी गोष्ट जर का मिळवायची असेल, आरोग्य जर का मिळवायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे. तर आपण या परमेश्वराकडं, या युनिव्हर्सकडं, या निसर्गाकडं असं आपण मागणं केलं पाहिजे का तुम्ही मला ठीक करा किंवा मी ठीक आहे, या भावनेतून जर का आपण वागत असू तर आपण नक्कीच आरोग्यपूर्ण असं जीवन जगू शकतो. एक छोटीशी 15 मिनिटाची मी एक साधना तुम्हाला शिकवतो. ही साधना तुम्ही दररोजच्या दररोज करायला सुरुवात केली तर तुमच्यामधले जे आजार आहेत हे कुठल्या कुठं निघून गेले तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तर करायचं काय, मस्तपैकी खुर्चीवरती बसा, खुर्चीवरती बसा किंवा मांडी घालून बसा, सतरंजीवरती बसा किंवा बेडवरती बसा. तुम्हाला कम्फर्टेबल जे असेल, टेकून बसले तरी पण चालणार आहे, काही अडचण येणार नाही. बसल्यानंतर शांतपणे एकदम मोकळे असे श्वास घ्या. कुठल्याही पद्धतीचे आपल्या मागं भागदौड ठेवू नका, मोबाईल स्विच ऑफ ठेवा आणि एकदम आल्हाददायकपणे डोळे बंद करा. आणि डोळे मिटल्याच्या नंतर श्वासाकडं लक्ष असू द्या. तुमचा जो श्वास आहे तो कसा आतमध्ये येतोय, कसा बाहेर जातोय, कसा आतमध्ये येतोय, कसा बाहेर जातोय, ह्याच्याकडं विशेषतः लक्ष असू द्या. एकदा का तुमचं लक्ष एक केंद्रित झालं, एका ठिकाणी आलं का फक्त श्वासाकडंच आता लक्ष लागतंय. तदनंतर आपल्या मनातल्या मनात सांगायला सुरुवात करून टाका का मी ह्या आजारातून बरा झालेलो आहे. आता ह्या आजारातून म्हणण्यापेक्षा तुमचा जो पण आजार असेल, समजा मानेचं दुखणं असेल, सर्वायकल स्पॉन्डिलॉसिस आहे, तर मी सर्वायकल स्पॉन्डिलॉसिसमधून बरा झालेलो आहे. लंबार स्पॉन्डिलॉसिसचा त्रास आहे म्हणजे कमरेचा त्रास आहे, डोळे झाकून शांतपणे श्वासाकडे लक्ष आणि मनातल्या मनात म्हणत राहायचं का मी लंबार स्पॉन्डिलॉसिसमधून मुक्त झालेलो आहे, मला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, मी सगळे दैनंदिन कामं सर्वचे सर्व करू शकतो, मला कुठल्याही प्रकारची वेदना जाणवत नाही.
आणि आपल्या आजूबाजूला येणारा जो हळूवार वारा आहे याची अनुभूती घ्या. ज्यावेळेस तुम्ही कुठं पण बसाल त्या ठिकाणावरून जी वाऱ्याची हळूवार झुळूक तुमच्या अंगाला जी लागते त्याची सुद्धा तुम्ही अनुभूती घ्यायला सुरुवात करायची. ज्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने बोलत राहणार का मला आता कुठल्याही पद्धतीचा त्रास होत नाही आहे, माझी मणक्यातली जी गादी सरकलेली होती ती आता जागेवरती बसलेली, माझी कमरेतला जो गॅप पडलेला होता तो ठीक झालेला आहे आणि एक ऊर्जा प्रवाह शरीरामधून वाहतोय, प्रवाहित होतोय, असं एक तुम्ही त्याच्यामध्ये थोडं मनातल्या मनामध्ये एक असा प्रण करा का आपल्या शरीरामधून एक ऊर्जा प्रवाह वाहतोय आणि तो तुम्हाला जाणवतोय, तो ऊर्जा प्रवाह तुम्हाला जे युनिव्हर्स आहे म्हणजे जे निसर्ग आहे हे देतोय, असं तुम्ही एक मनातल्या मनामध्ये करत राहा का तुमच्याकडं ऊर्जा येते ती तुम्हाला या युनिव्हर्सकडून येते, या ब्रह्मांडाकडून येते किंवा या निसर्गाकडून येते आणि ती ऊर्जा पूर्ण तुमच्या डोक्यापासून, पाठीच्या कण्यामधून, पायामधून, खुब्यामधून खाली पायापर्यंत जाते, प्रवाहित होते. असं मनातल्या मनामध्ये मॅनिफेस्टेशन करा, म्हणजे मनातल्या मनामध्ये विचार करा आणि त्या विचारामध्ये एवढं एकाग्र होऊन आपण साधारणतः 15 मिनिटं राहणार आहोत. हे रोजच्या रोज करायचं आहे. परत एकदा सांगतो तुम्हाला, पूर्णपणे डोळे निमूटपणे मिटायचे, मोकळे श्वास घ्यायचे, श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं. ते केंद्रित झाल्यानंतर आपल्या आजूबाजूला जी हवा वाहते ती हवेचा स्पर्श आपल्या शरीराला होतोय तो पण आपण अनुभूत करायचा आहे, त्याच्याकडे पण आपण बारकाईने लक्ष द्यायचं आहे. आणि एकदा का हे जमलं आपल्याला का मग आपण पुढं बोलायला सुरुवात करून टाकायची का मी बरा झालेलो आहे, मला कुठलंही दुखणं नाही, माझे वातातून मी मुक्त झालेलो आहे, मला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, मनातल्या मनात म्हणायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण ज्यावेळेस करायला सुरुवात करू, मॅनिफेस्टेशन करायला सुरुवात करू, साधारणतः 5 ते 7 मिनिटं असं म्हणायचं आहे. तदनंतर तुम्ही असा विचार करायचा आहे मनातल्या मनामध्ये का आपल्याकडं ऊर्जा प्रवाह येत आहेत, या ब्रह्मांडाकडून ऊर्जा प्रवाह येत आहेत, तुमच्या शरीरामध्ये प्रवाहित होत आहेत, असं तुम्ही मनातल्या मनामध्ये विचार करायचे. ह्याच्यामुळं शरीरामध्ये अशी अलौकिक अशी शक्ती प्रवाहित झालेली तुम्हाला दिसणार आहे आणि दुसऱ्या दिवसापासूनच तुमच्या शरीरामधले जे आजार आहेत हे कमी झालेले तुम्हाला जाणवायला सुरुवात होणार आहे. अर्थातच याच्यामध्ये सातत्य पाहिजे आणि सातत्य साधारणतः 45 दिवसाचं, कमीत कमी 45 दिवस तरी करावा. असं जर का आपण ही जी ध्यानधारणा आहे किंवा ही जी योगधारणा आहे ही जर का 45 दिवसापर्यंत करत राहिलो तर मला नाही वाटत का तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारे निगेटिव्ह थिंकिंग राहील किंवा निगेटिव्ह काहीतरी व्हाईब्स राहतील. तुम्ही 100%, 101% पॉझिटिव्ह होऊन जाताल. तुमची जी इच्छाशक्ती ही प्रबळ होऊन जाईल. मनातली जी मानसिकता आहे, खराब झालेली मानसिकता ही परत व्यवस्थित होईल, चांगली होईल, प्रबळ होईल आणि तुमचे जे आजार आहेत ही तुमची बॉडी हील करायला सुरुवात करेल. Your body heals itself. ती स्वतःच्या स्वतःला ठीक करू शकते. आता आपण पाहतो, हाडं मोडले, हाडं परत जुळून येतात. कुठं फाटलंय, कुठं चिरलंय, ते परत जुळून येतं. हे कोण जुळवतं? आपल्यामधली जी इंटरनल जी कॉस्मिक पॉवर असते, आपल्या शरीरामधली जी आतमधली जी ताकद असते, ती ताकद ह्या सगळ्या आजारांना बरे करत असते. मग ह्या आजाराची जी लढण्याची जी ताकद आहे ही वाढवायची असेल तर ही योग धारणा रोजच्या रोज 15 मिनिटं आपण करायला चालू केली पाहिजे. कधीही करू शकतो आपण, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकतो. दिवसातून एकदा करा, नक्कीच फरक जाणवायला सुरुवात होते. आपल्याला अजूनही जर का काही व्हिडिओज पाहिजे असतील तर आपलं डॉक्टर तन्वीर देशमुख या नावाने यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती जाऊन आपण आणखीन व्हिडिओ पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. धन्यवाद.